थोरा मोठ्यांकडून ऐकलेल्या गोष्टींमध्ये, दंतकथांमध्ये किती तथ्य असते हे माहीत नाही, पण विषाची परीक्षा घेणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण ठरू शकतं. असेच हे तीन भयाण अनुभव. पण कथांना सुरुवात करण्याआधी महत्वाचे, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मग टीकेच्या या अविस्मरणीय भयाण जगात. अनुभव क्रमांक एक. हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर निरंजन जाधव यांनी पाठवला आहे. माझं गाव कोकणातलं पोलादपूर. सध्या मी पुण्यात राहायला आहे. पण दरवर्षीप्रमाणे मी त्यावर्षीही मे महिन्याच्या सुट्टीत मामाच्या गावी जायचं ठरवलं होतं. शनिवार आणि रविवार सुट्टी असल्यामुळे मी सोमवार ते शुक्रवारपर्यंत सुट्टी टाकली आणि एका आठवड्यासाठी मामाच्या गावी निघालो. मामाचं गाव माझ्या गावापासून साधारण बारा किलोमीटर अंतरावर आहे. शुक्रवारी संध्याकाळी मी माझी गाडी घेऊन मामाच्या गावी निघालो. रस्त्यातला प्रवास निसर्गरम्य होता, तरीही मला एकट्याने गाडी चालवून थोडं थकायला झालं होतं. रात्री साधारण आठ ते नऊ वाजता मी मामाच्या घरी पोहोचलो. त्याच्या घरचं वातावरण नेहमीच अगदी आपुलकीचं असायचं. थकल्यामुळे मी जेवण झाल्यावर लगेचच झोपलो. मला दोन मामे भाऊ आहेत, ऋतिक आणि कुणाल. दुसऱ्या दिवशी आम्ही सगळे मिळून बाहेर फिरायला गेलो. कोकणातील हिरवळ, नद्या, डोंगर आणि शांततामय रस्ते यामुळे मन अगदी प्रसन्न झालं. असेच दोन ते तीन दिवस गेले. आमचं फिरणं आणि मजामस्ती सुरू होती. एके दिवशी अचानक मला एक विचार सुचला आणि मी ऋतिक आणि कुणालला विचारलं, आपण रात्री शिकारीला जाऊया का?
माझं खरं तर शिकारीत फारसं काही आकर्षण नव्हतं, पण रात्री रानात जाऊन तिथलं अंधारमय वातावरण अनुभवण्याची मला खूप इच्छा होती. ऋतिक नेहमीच माझ्यासारखा उत्साही, त्यामुळे तो लगेचच तयार झाला. पण कुणाल मात्र घाबरत होता. त्याला मनवायला बराच वेळ लागला, पण शेवटी तो तयार झाला. आम्ही चौघं, मी, ऋतिक, कुणाल आणि माझ्या चुलत मामाचा मुलगा मयूर, सगळ्यांनी रात्री जेवण आटोपून शिकारीला जायचं ठरवलं. रानातलं सगळं ऋतिक आणि मयूरला माहीत होतं, त्यामुळे ते दोघे पुढे पुढे चालत होते आणि मी व कुणाल त्यांच्या मागे चाललो होतो. हळूहळू आम्ही चालत जंगलात खूप आत आलो. तेवढ्यात कुणालने आम्हाला थांबायला सांगितलं. त्याने घाबरत म्हटलं, बस हा, पुढे जायचं नाही, कारण तिकडे पलीकडच्या गावाची स्मशानभूमी आहे. पण ऋतिक आणि मयूर हे दोघं मात्र कोणत्याही गोष्टीला न घाबरणारे, त्यामुळे ते त्याचं बोलणं न जुमानता सरळ पुढे निघाले. पण तरीही आम्ही निमूटपणे त्यांच्या मागे निघालो. वेळ ही रात्री दीड पावणे दोनची होती. स्मशानभूमीच्या बाजूने जाताना मला एकदम पैंजणांचा आवाज ऐकू आला. प्रथम मला वाटलं की फक्त माझ्या मनाचे खेळ आहेत, म्हणून मी दुर्लक्ष करत पुढे चालत राहिलो. पण काही पावले चालल्यावर तो आवाज पुन्हा येऊ लागला. यावेळी तो आवाज कुणालाही ऐकू आला. आम्ही एकमेकांकडे पाहिलं आणि मग मी हळूच त्याला विचारलं, तुलाही आवाज ऐकू आला का? त्याने सुद्धा मान हलवत होकारार्थी इशारा केला. तेवढ्यात ऋतिक आणि मयूर आमची चेष्टा करू लागले, पण अचानक जोरात आवाज आला आणि आता पैंजणांसोबत बांगड्यांचाही आवाज त्यात मिसळला. आता मात्र ऋतिक आणि मयूरही दचकले. आम्ही झपाझप पावलं टाकत पुढे जाऊ लागलो. तेव्हा अचानक काही अंतरावर आम्हाला एका झाडाच्या खाली एक बाई उभी दिसली. आता अडचण अशी होती की ती बाई आमच्या वाटेत उभी होती, त्यामुळे आम्ही जागीच स्तब्ध झालो. आता इकडे आड आणि तिकडे विहीर असे झाले होते. मागे जाऊ शकत नव्हतो, कारण तिथे स्मशानभूमी होती आणि पुढे वाटेत ती बाई उभी होती. आम्ही आमची वाट बदलली तशी ती बाई अचानक जोरात रडू लागली. तिचं ते भेसूर रडणं ऐकून आम्ही प्रचंड घाबरलो.
त्यात विचित्र गोष्ट म्हणजे ती बाई तर तिथेच उभी होती, पण तिच्या रडण्याचा आवाज हळूहळू वाढत चालला होता आणि त्यासोबत आमची भीतीही वाढत चालली होती. तिच्या रडण्याचा तो किळसवाणा आवाज ऐकून आम्ही इतके घाबरलो की थेट तिथून धावत सुटलो. आम्ही जीवाच्या आकांताने गावाच्या वेशीपर्यंत पळत गेलो. अखेरीस आम्ही गावाच्या हद्दीत आलो आणि अचानक तो रडण्याचा आवाज थांबला. तसा आम्ही मोकळा श्वास घेतला आणि घरी पोहोचलो. घरी पोहोचल्यावर आम्ही सगळे एकाच खोलीत झोपायला गेलो. पण घडलेला प्रसंग माझ्या मनातून काही केल्या जात नव्हता. कुणाल मात्र खूप चिडला होता. तो रागातच म्हणाला, मी सांगितलं होतं ना पुढे जाऊ नका म्हणून, पण माझं ऐकतं कोण? बघितलं ना काय झालं ते? दुसऱ्या दिवशी सकाळी कुणालला ताप भरला होता. आम्हाला घडलेला प्रकार घरी सांगावाच लागला. मामाने आमची चांगलीच खरडपट्टी काढली. आम्ही सुद्धा जास्त काही बोललो नाही, कारण चूक आमची होती. पण घडलेला प्रसंग इतका भयानक होता की तो मी उभ्या आयुष्यात कधीही विसरू शकणार नाही. अनुभव क्रमांक दोन. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे. माझं संपूर्ण बालपण माझ्या गावात गेलं. आमचं गाव म्हणजे अगदी लहानसं खेडं होतं. तुरळक लोकं आणि मोजकी घरं. त्यामुळे सगळं वातावरण अगदी शांत असायचं. गावातल्या एका गोष्टीबद्दल मला खूप कुतूहल होतं. ते म्हणजे आमच्या शेजारी असलेले बाळूकाकांचे पडके घर. अगदी लहानपणापासूनच मी त्या घराबद्दल ऐकत आले होते. बाळूकाका गावातले प्रतिष्ठित व्यक्ती होते. पण एके दिवशी त्यांच्यासोबत त्यांच्या कुटुंबातील सगळेजण अचानक मरण पावले. मृत्यूचं कारण गावातल्या कोणालाच कळू शकलं नाही. आजूबाजूच्या इतर लोकांनी आमचं गाव सोडून दिलं. आमचं एकुलतं एक घर आणि कुटुंब होतं, जे अजूनही त्यांच्या शेजारी राहत होतं.
गावात त्या घराबद्दल वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या जायच्या. कोणी म्हणायचं की त्या घरावर करणी केली आहे, तर इतर लोक म्हणायचे की बाळूकाकांना वेड लागलं होतं आणि त्यांनीच काहीतरी करून घरातल्या सगळ्यांना मारून टाकलं आणि नंतर स्वतःही आत्महत्या केली. अगदी आजही बाळूकाका आणि त्यांच्या कुटुंबांचे आत्मे त्या घरात आणि आजूबाजूच्या परिसरात वावरतात. या सगळ्या गोष्टी मी लहानपणापासून ऐकत आले होते. त्या दिवशी मी घरी एकटे होते. आई, बाबा आणि दादा दुसऱ्या गावी गेले होते. मुसळधार पाऊस सुरू होता. विजांचा कडकडाटही होत होता. आमच्या भागात लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे लाईट केव्हाच गेली होती. इन्व्हर्टर वगैरे हा प्रकार नव्हता तेव्हा. त्यामुळे मी मेणबत्ती लावून अभ्यासाला बसले होते. बाहेर होत असलेला विजांचा कडकडाट माझ्या मनात धडकी भरवत होता. बरीच रात्रही झाली होती. मी झोपायची तयारी करू लागले आणि सगळे आवरायला घेतले. तितक्यात मला खिडकी बाहेर कसली तरी चाहूल जाणवू लागली. मी खिडकीजवळ चालत गेले आणि बाहेर डोकावून पाहू लागले. गडद अंधार आणि त्यात मुसळधार पाऊस, त्यामुळे बाहेरचा परिसरही नीट दिसत नव्हता. त्यात भरीस भर म्हणून गावातली लाईटही गेली होती. मी खिडकी बंद करून आत जाणार तितक्यात एक वीज चमकली आणि समोरच्या घराच्या खिडकीत मला एक अस्पष्ट आकृती दिसली आणि त्यासोबत ढगांचा कडकडाट झाला. मी घाबरून दोन पावलं मागे सरकले. बऱ्याच वर्षापासून बंद असलेल्या घरात कोणीतरी होतं, जे बहुतेक मलाच पाहत होतं. लहानपणापासून ऐकत आलेल्या गोष्टींमुळे मनात नको नको ते विचार येऊ लागले. ती आकृती म्हणजे बाळू काका किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणाचीही असू शकेल. नुसत्या विचाराने अंगावर सरसरून काटा आला. मी झटकन खिडकी लावून घेतली आणि आत खोलीत आले. ती आकृती एखाद्या स्त्रीसारखी भासत होती. भीतीने माझ्या पोटात गोळाच आला. तितक्यात मला एक गोष्ट आठवली की गावातील लोक सांगायचे, जेव्हा वीज कडाडते तेव्हा बाळू काकांच्या घरातल्या आत्म्यांना मोकळीक मिळते आणि ते आपले अस्तित्व दाखवतात. आजपर्यंत मी हे बोलणं नेहमीच उडवून लावलं होतं, पण आज मात्र मला त्याची खरी भीती वाटत होती.
हा विचार सुरू असतानाच खिडकीवर एक थाप पडली आणि माझं सर्वांग शहारलं. मी सरळ पलंगावर येऊन माझ्या अंथरुणात घुसले. बाहेरची ती चाहूल कमी झाली असली तरी सुद्धा माझ्या मनातली भीती आता वाढत चालली होती. याच विचारात रात्री कधीतरी मला झोप लागली. जाग आली ती कसल्याशा आवाजाने, कारण पाऊस वारा थांबला होता. लाईट अजूनही आली नव्हती, त्यामुळे खोलीत पंख्याचाही आवाज नव्हता. होती ती भयान जीवघेणी शांतता आणि त्या शांततेत कोणाच्या पावलांचा आवाज येत होता. मी पलंगावर उठूनच बसले आणि खिडकीच्या फटीमधून बाहेर काही दिसतंय का ते पाहू लागले. समोरून एक बाई सदृश आकृती तरंगत आली आणि माझ्या घराच्या आवारात शिरली. माझे काळीज भीतीने धडधडू लागले, कारण मी घरात एकटे होते. मी धावतच देवघरात गेले आणि तिथेच बसून राहिले. मला तिथे झोप कधी लागली काही कळलेच नाही. डोळे उघडले ते थेट सकाळी. आई बाबा घरी आले होते. त्यांच्या आवाजाने जाग आली. ते मला विचारू लागले की तू इथे देवघरात का झोपली होतीस? त्यावर मी त्यांना रात्रीचा सगळा प्रसंग सांगितला. त्यांनी मला स्वप्न पडले असेल असे सांगून धीर दिला. मीही माझ्या मनाची समजूत काढली की कदाचित मला स्वप्न पडले असेल किंवा भास झाला असेल. पण आमच्या गावातली लोक आजही बोलतात की बाळू काका आणि त्यांच्या कुटुंबियांचे आत्मे अजूनही त्या घरात बंदिस्त आहेत. ते नेहमी आपले अस्तित्व दाखवत राहतात. गावातील वृद्धांकडून कळले की त्या घरात एक जुनी वस्तू आहे, जिच्या माध्यमातून आत्म्यांनी आपलं अस्तित्व टिकवून ठेवलंय. त्या वस्तूला हात लावल्यास त्या आत्म्यांची सुटका होईल आणि त्यांना मुक्ती मिळेल. पण हे करण्याचे धाडस आजपर्यंत कोणीही केलं नाहीये. माहीत नाही या रहस्याची गाठ कधी सुटेल की हे रहस्य कधीच उलगडू शकणार नाही. अनुभव क्रमांक तीन. हा अनुभव आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला असून त्यांनी त्यांचे नाव गुपित ठेवण्याची विनंती केली आहे.
माझं गाव गूढ कथांसाठी अगदी आजही प्रसिद्ध आहे. तशा सांगायला खूप काही गोष्टी आहेत, पण एक आख्यायिका आहे ती एका गर्भवती बाईची. मला नेमका काळ माहीत नाही, पण कदाचित एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकापासून ही गोष्ट सांगितली जाते असे माझ्या आजोबांनी सांगितले होते. गावातल्या विलासभाऊंची सून रमाबाई गर्भवती असताना तिचा पती अचानक एका भीषण अपघातात मरण पावला. पतीच्या अकस्मात मृत्यूने ती पूर्णपणे हादरली आणि मानसिक संतुलन गमावून बसली. शेवटी गर्भारपणातच रमाबाईचंही निधन झालं. तेव्हापासून असं म्हटलं जातं की ती अगदी आजही गावात दिसते. मी आणि माझे इतर मित्र या सगळ्या गोष्टी भाकडकथा मानायचो, पण मला हेही माहीत होतं की विषाची परीक्षा घ्यायची नसते. अशाच एके दिवशी विषय निघाला आणि माझ्या मित्रांनी या गोष्टी कितपत खऱ्या आहेत ते शोधून काढायचं ठरवलं. मी मात्र त्यांना सरळ नकार कळवला आणि सांगितले की या गोष्टी उकरून काढण्यात मला काडीचाही रस नाही. पण ते त्यांच्या मतांवर ठाम राहिले. त्यांनी रात्र निवडली, ती अमावस्येची. रात्री बारा नंतर ते सगळे गावातल्या सामसूम रस्त्यांवरून फिरू लागले, पण संपूर्ण रात्र जागूनही त्यांना काहीच जाणवलं नाही. त्यांनी मला येऊन सांगितलं की असं काही नाहीये, आपण इतके वर्ष ऐकत असलेल्या गोष्टी फक्त दंतकथा आहेत. मीही तो विषय नंतर सोडून दिला. काही महिने उलटले आणि मलाही त्या गोष्टीचा विसर पडला. एके दिवशी आम्ही सगळे मित्र वडाच्या पारावर रात्री गप्पा करत बसलो होतो. अकरा साडे अकरा झाले असावेत. तितक्यात आमचा केतन नावाचा एक मित्र धावत आला आणि जवळजवळ कोसळलाच. त्याला धाप लागली होती आणि त्याच्या तोंडातून शब्दच फुटत नव्हते. आम्ही त्याला शांत करत विचारू लागलो की काय झाले, पण तो इतका घाबरला होता की तो काय बोलतोय तेच आम्हाला कळत नव्हतं. त्याच्या बोलण्यात आमच्या एका मित्राचे नाव आले. तसे मी त्याला विचारले, अमितचं नाव घेतलंस तू, त्याला काही झालंय का? त्यावर तो हो म्हणत रडू लागला. मी त्याला शांत केलं आणि म्हणालो की तू जिथे होतास तिथे आम्हाला घेऊन चल. तसे त्याने हो म्हटले आणि आम्ही चालायला सुरुवात केली. बऱ्याच वेळेच्या पायपिटीनंतर आम्ही गावाच्या शेजारी असलेल्या ओढ्याच्या पुलावर येऊन पोहोचलो. त्या मित्राने एके दिशेला इशारा करून आम्हाला तिथे पाहायला सांगितलं.
आणि मला जाणवलं की तिथे दोन व्यक्ती आहेत. मी नीट निरखून पाहिलं तेव्हा कळलं की एक बाई मांडी घालून बसली आहे आणि तिच्या समोर आमचा मित्र अमित बेशुद्ध अवस्थेत पडला आहे. आम्ही कसलाही विचार न करता ओरडतच त्याच्या दिशेने त्याला वाचवायला धावत सुटलो. पण तिथपर्यंत जाण्यासाठी आम्हाला ओढा ओलांडून काही झाडी झुडपातून जायचं होतं. आम्ही सगळे जोरात धावत सुटलो, पण जेव्हा तिथे येऊन पोहोचलो तेव्हा तिथे फक्त अमित होता, दुसरं कोणीही नाही. आम्ही त्याला उचलून त्याच्या घरी घेऊन आलो. काही वेळानंतर तो शुद्धीवर आला आणि त्याने जे आम्हाला सांगितलं ते ऐकून आम्ही अगदी सुन्न झालो. तो म्हणाला, मी आणि केतन ओढ्यावरून चालत येत असताना मला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज ऐकू आला. मी केतनला म्हणालो की मी खाली उतरून बघतो की कुठून आवाज येतोय. मी खाली येऊन पाहिले तर एक गरोदर बाई तिथे झाडीत उभी राहून हमसून रडत होती. मी तिला विचारले की काय झाले, तुम्ही का रडताय, तुम्हाला काही मदत हवी आहे का? तर तिने बोलायला तोंड उघडले आणि बोलण्याऐवजी एक वेगळाच आवाज करू लागली. आणि त्यानंतर काय घडलं ते मला आठवत नाही. डोळे उघडले ते थेट इथे घरात. आम्हाला कळून चुकले होते की अमित सोबत नक्की काय झालं होतं. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.